नमस्कार. रमा स्वतःमध्येच हरवलेली असते. तिला अक्षयच्या सगळ्या आठवणी आठवत असतात. त्यावेळेला ती स्वतःशीच म्हणत असते, मी किती खुश होते. मला जर का माझं पहिलं आयुष्य मिळालं तर मला खूपच आनंद होईल. साईसोबत मी लग्नाला तयार आहे, पण फक्त आणि फक्त बाबांसाठी. मला साईंसोबत लग्न करण्यात इंटरेस्टच नाही, कारण माझ्या मनातील ती पोकळी मी कोणालाही भरू देऊ शकत नाही. ती जागा, ती रिकामी जागा फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याची आहे, बाकी कोणाचीही नाही. तेव्हा मात्र अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, रमा कसला विचार करतेस? त्यावेळेला रमा बोलते, कसलाही नाही. तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा रमा बोलते, खरं सांगायचं तर मला सुद्धा तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण प्लीज तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी कसलाही गैरसमज करत नाहीये, पण प्लीज प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अक्षय बोलतो, आई आई काय झालं अगं? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अक्षय ती इरावती खूपच वाईट आहे, तिच्यावरती विश्वास नको ठेवूस. अक्षय तू जर का तिच्यावरती विश्वास ठेवलास ना तर ती तुझा घात करेल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय म्हणतो, आई अगं असं का बोलतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, तुमची आई जे काही बोलते तेच खरं आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास नाही ठेवत पण तुमच्या आईवरती तरी. अक्षय मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा काय दाखवायचं आहे? तेव्हा रमा अक्षयच्या हातात सीमाच्या गोळ्या देते आणि म्हणते, ह्या बघा, ह्या गोळ्या बघा, डॉक्टरांनी आजपर्यंत तुम्हाला आईंना ह्या गोळ्या द्यायला सांगितल्या होत्या, पण तुम्ही मात्र ह्या गोळ्या दिल्याच नाहीत, कारण त्या गोळ्याच बदलल्या गेल्या होत्या आणि त्या गोळ्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून इरावतीने बदलल्या होत्या. हे ऐकताच अक्षय बोलतो, रमा तुझा तिच्यावरती राग आहे म्हणून तू असं बोलतेस. रमा प्लीज असं बोलू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, माझा तिच्यावरती राग आहे म्हणून मी बोलत नाही, मी जे काही खरं आहे ते बोलतीये, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अक्षय अरे रमा अगदी योग्य बोलते, रमा काही चुकीचं बोलत नाही. तेव्हा मात्र सीमाचे डोळे भरलेले असतात आणि ती मोठ्याने बोलते, अक्षय विश्वास ठेव बाळा, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र अक्षयला खूपच वाईट वाटत असतं. अक्षय बोलतो, खरं सांगू का आई, मला कळतच नाही मी काय गमावलंय आणि काय कमवलंय ते.
तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय मी एकच सांगेन, स्वतःला सावर, कारण तुझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. अक्षय तू जर का स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई मला खरंच काही वेळेला काही गोष्टी कळतच नाहीत, पण एक गोष्ट मात्र नक्की आई, मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून अगदी निसटून जाईल असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, काहीही निसटणार नाही अक्षय, तुला काळजी करायची गरजच नाहीये, तू फक्त स्वतःचा विचार कर अक्षय, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आणि मोठमोठ्याने तो इरावती आत्या, इरावती आत्या बाहेर ये असा ओरडत असतो. तेव्हा मात्र इरावती बोलते, याला काय झालंय माझ्या नावाने केकटायला? आणि ती मोठ्याने बोलते, आले आले अक्षय, अरे काय झालं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या बाहेर ये लवकरात लवकर. आणि लगेच पार्वती आजी सुद्धा तिथे आलेली असते आणि पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काय झालं काय, अरे असा का ओरडतोयस तू? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आजपर्यंत नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की मी किती चुकीचं वागलो ते. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अक्षय स्वतःला माफ कर, नको असा स्वतःलाच दोष देऊ नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग काय करू, तूच सांग ना काय करू मी, मला तर कळतच नाहीये काय करावं ते. पण आज मात्र मी शांत बसणार नाही, आज मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अक्षय शांत हो. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, पण अक्षय अरे झालंय तरी काय, मला सांगशील का? तेव्हा अक्षय बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागलीस तू, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस तू आणि परत तू अशी म्हणतेस, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, ओ इरावती आत्या, त्यांना सगळं कळलंय बरं का, तुमच्या सगळ्या सत्याचा पर्दाफाश झालाय, त्यामुळे तुम्ही जरा आता नीटच वागा, कारण तुमच्याकडे आता पर्यायच नाहीये. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला हा विषयच नको. लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. अक्षय इरावतीच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटत? अगं जरा तरी विचार करायचा ना तुझ्या वागण्याचा. मला तर तुझं वागणंच पटलं नाही इरावती. तू माझ्या आईच्या गोळ्या बदलल्यास तुझी हिंमतच कशी झाली? तुझ्यामुळे माझी आई इतके वर्ष मनोरुग्ण म्हणून राहिली, कळतंय का? तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय जाऊ दे. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय लहान तोंडी मोठा घास घेतलास, माझ्या कानाखाली मारलीस, अक्षय तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच अक्षय चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मी काही एक बोलत नाही म्हणून तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप कराल तर चालणार नाही. असं बोलताच अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? स्वतःचा गुन्हा उघड झालाय तरी सुद्धा तुला असं नाही का वाटत की तू चुकतेस? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती अगं स्वतःचा बोजा बिस्तर आवर. इतके वर्ष जी कटकारस्थानं केलीस ती तुला अजून सुद्धा करायचीच आहेत का? इरावती स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागलीस ते, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी अक्षय रमाच्या साथीने इरावतीला कायमचं घरातून हद्दपार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.